महाराष्ट्र सरकारच्या पाणी पुरवठा आणि स्वच्छता विभागाने एकोणीसशे नव्याण्णव साली नवी मुंबई शहराला पाणी पुरवठा करण्याच्या हेतूने मोरबे धरणाच्या बांधकामास सुरुवात केली. मात्र धरणासाठी जमीन संपादित करताना शासनाने जी आश्वासने दिली होती ती आजतागायत पूर्ण झाली नाही. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या पावसाळी अधिवेशनामध्ये मोरबे धरणग्रस्तांच्या मागण्या पूर्ण करण्यात याव्या याकरता धरणग्रस्त सत्तावीस जून पासून धरणग्रस्त साखळी उपोषणाला बसले होते. मात्र त्यांच्या उपोषणाची कुठलीच दखल घेतली नसल्याने धरणग्रस्तांनी आक्रमक पवित्रा घेत धरणाचा प्रवेशद्वार तोडून पाणी पुरवठा बंद करण्याचा प्रयत्न केला.
आम्ही असं त्याच्या डॅममध्ये मरायला तयार बसलोय. आम्ही हटणार नाही इथून न्याय मिळाल्याशिवाय. अजिबात आदिवासी लोक आम्ही इथून अजिबात हटणार नाही. आमचा न्याय मिळत नाही. तुम्ही कुठल्या मिलाटरी पाठवा, मिलाटरी तरी आम्ही हलणार नाही. डोळ्यात तो मारू आम्ही इथं, पण आम्ही आमचा न्याय मिळत पर्यंत आम्ही इथून हटणार नाही. आमचा न्याय मिळालाच पाहिजे.
गेले बत्तीस वर्षापासून या आपल्या आदिवासी समाजाने या प्रकल्पासाठी जमिनी दिलेल्या आहेत आणि त्या जमिनी शासनाने कवडीमोल किमतीने खरेदी करून आजही आदिवासी समाजाला कुठल्याही प्रकारचा न्याय मिळवून दिलेला नाही. गेली बत्तीस वर्ष सातत्याने आपल्या न्याय हक्कासाठी झटत आहेत, परंतु प्रशासन शासन कुठल्याही प्रकारचे लक्ष देत नाही. म्हणून ह्यावेळेस गेले सात आठ दिवसापासून त्यांनी साखळी उपोषण चालू केलेलं आहे आणि साखळी उपोषण करत असताना सुद्धा येत्या पावसाळी.
अ, आदिवासी बांधव इथे मोठ्या प्रमाणात त्यांच्या जमिनी ह्यातमध्ये गेलेल्या आहेत आणि ते देशाचे अ, म- मूळ मालक आहेत आणि बत्तीस वर्षापासून धरणासाठी जमिनी संपादित झाल्या, परंतु त्यांना अजूनही पुनर्वसन नाही, कुठलाही कायदा लागलेला नाही. आणि म्हणून अठराशे चौऱ्याण्णवचा कायदा अ, रद्द झाल्यानंतर आता नवीन कायद्याने दोन हजार तेराच्या कायद्याने यांना पुनर्वसन मिळावं ही आदिवासीची मागणी आहे, अत्यंत आक्रमक मागणी आहे. आणि भारतीय संविधानाचा आधार करून मी माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांना विनंती करतो, रायगड जिल्ह्यातल्या आदिवासींना आपण न्याय द्या. रायगड जिल्ह्यातले आदिवासी छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे आहेत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे भीमसैनिक आहेत आणि म्हणून त्यांना न्याय तात्काळ मिळाला पाहिजे.
नॅन्सीताई गायकवाड जागृत कष्टकरी संघटना म्हणून पाठिंबा दिलेला आहे मोरबे धरणग्रस्ताच्या सगळ्या संघटित ताकदीला. महत्वाचं आहे, लाजीरवाणी गोष्ट आहे की असा आपण एका बाजूला पंच्याहत्तर वर्ष म्हणतोय, एका बाजूला तुम्ही सांगता आदिवासीच्या हित होतोय, आणि इथं तर आठ गावं आणि सात आदिवासी वाड्यांना जवळजवळ ते तीस वर्षापासून त्यांना अंधारात ठेवलं. मोरबे धरण म्हणून तुम्ही शहरातल्या श्रीमंत वर्गासाठी तुम्ही सोय करता, मध्यमवर्गीयासाठी सोय करता, पण यांचं काय झालेलं आहे? पाहिजे तसं अठराशे चौऱ्याण्णवचं भूसंपादन कायदा तुम्ही अंमल केला आणि तो आजचं दोन हजार तेराचा मागणी करतात लोक.
तुम्ही पंच्याऐंशी वर्षामध्ये एकोणीसशे पंच्याऐंशीला जमीन ताब्यात घेतला आणि तुम्ही त्याच्याबद्दलचं नुकसान भरपाई सुद्धा योग्य पद्धतीचं तुम्ही दिलेलं नाही. त्याच्याबरोबर आश्वासन दिलं होतं रोजगार देणार म्हणून. काय म्हटलं होतं? रोजगार देणार म्हणून. ते सुद्धा तुम्ही आतापर्यंत एकही माणसाला तुम्ही त्याच्यामधले रोजगार नाही.
सागर डिजिटलच्या यूट्यूब चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या घडामोडी नियमित पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.